नमस्कार मित्रांनो, आता आपण एका अत्यंत पवित्र आणि अत्यंत छान अशा जागेवरती आहोत. ही ती जागा आहे जिथे राजर्षी शाहू महाराजांचा राजाभिषेक झालेला आहे आणि अनेक वर्ष राजर्षी शाहू महाराज या ठिकाणी राहिलेले आहेत. आणि ही ती वास्तू आहे इथे शाहू महाराजांचा दरबार पण करायचा, हे सगळं तुम्हाला वस्तू दाखवतो. आणि आणखी एक विशेष अशी महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, त्याच्यासाठी हा मोठा व्हिडिओ बनवलेला आहे. शाहू महाराजांचं वजन, उंची किती होती त्यानुसार हे पुतळा बनवलेला आहे. शाहू महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये मारलेली काही शिकार केलेली जनावर आहेत. या गादीवरती शाहू महाराज बसून त्यांचा राजाभिषेक झालेला आहे. आणि ही ती गादी आहे की ज्या गादीवरती पन्हाळ्याला आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज ज्या गादीवर बसून निर्णय द्यायचे, निवाडे करायचे, आदेश द्यायचे, ती ही गादी आहे. आणि आणखी महत्वाचं म्हणजे याच ठिकाणी आणखी आणखी एक पवित्र गोष्ट आहे ती तुम्हाला दाखवायची आहे. जेवढे लोक कोल्हापूरला अंबाबाईच्या दर्शनाला येतात त्या सगळ्या लोकांनी, किंवा ज्योतिबाला येतात त्या सर्व लोकांनी इथं येऊन दर्शन घेतलं पाहिजे, अशी अशी ही जागा आहे. मित्रांनो, हा जो देव्हारा आहे तो राजर्षी शाहू महाराजांच्या पूजेतला होता आणि राजर्षी शाहू महाराज नित्य ज्या देव्हाऱ्यातील देवतांची पूजा करायची तो हा देव्हारा आहे. खूपच व्हिडिओ इथे अंबाबाईची पूजा शाहू महाराज करायचे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला हे जे हाताचा पंजा दिसतोय चांदीचा, मित्रांनो, हे शाहू महाराजांच्या आयुष्यामधील अत्यंत महत्वाचं काम आहे, ज्यांच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा हात कसा होता, शिवाजी महाराजांच्या हातावर रेषा कशा होत्या, शिवाजी महाराजांच्या हाताची ठेवण कशी होती, हे जगाला पहिल्यांदा कोणामुळे पाहायला मिळालं तर ते राजर्षी शाहू महाराजांमुळे मिळालं. छत्रपती शिवाजी महाराजांची सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये जे हाताचा ठसा आहे त्या ठस्याचं चांदीमध्ये रूपांतर करून शाहू महाराजांनी छत्रपती शाहू शिवाजी महाराजांच्या त्या उजव्या हाताच्या पंजाचा ठसा काढून तो त्याची सुद्धा शाहू महाराज पूजा करायची. अर्थ मित्रांनो सोपा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना आपण फॉलो करणं म्हणजे त्यांच्या विचारांना फॉलो करणं, आणि शिवाजी महाराजांचा आशीर्वाद म्हणजे शिवाजी महाराजांनी जे शिकवलं की रयतेच पोटास लावणे आहे, रयतेचं रयतेला रोजगाराला लावणं, लोकांचं कल्याण करणं, आणि तोच आदेश मानून जेव्हा शाहू महाराजांना घाटगे फॅमिलीतून दत्तक घेऊन या कोल्हापूरच्या गादीचे राजा म्हणून राजाभिषेक झाला. त्याच्यानंतर कित्येक महिने शाहू महाराज एकांतामध्ये बसून शिवचरित्राचा अभ्यास करत होते आणि शिवचरित्राचा अभ्यास करून त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये लाखो लोकांच्या उद्धारासाठी राधानगरी धरण बांधण्यापासून ते मुलांसाठी बोर्डिंग काढणं, शाळा काढणे, ही जी सगळी लोकोपयोगी कामं केली मित्रांनो, ती ह्या अंबाबाईच्या आशीर्वादाने आणि ह्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो हात दिसतोय तो हात कर्तृत्वाने शाहू महाराजांच्या पाठी उभा होता आणि म्हणून शाहू महाराज राजर्षी छत्रपती शाहू महाराज झाले. या ठिकाणी येऊन प्रत्येक शिवभक्तांनी नतमस्तक व्हायला पाहिजे, या गादीचं दर्शन घेतलं पाहिजे, या हाताचं दर्शन घेतलं पाहिजे. आणि मला वाटतं जेवढे लोक अंबाबाईच्या दर्शनाला येतात त्या सर्वांनी ज्योतिबाला, अंबाबाईला येणाऱ्या सर्व शिवभक्तांना ही जागा माहीत नव्हती. आम्ही राजघराण्याची परवानगी घेऊन हा, हा व्हिडिओ आपल्यापर्यंत यासाठी पाठवत आहोत की येणाऱ्या सर्व शिवभक्तांनी इथं येऊन ह्या गादीचं पण दर्शन घेतलं पाहिजे. आणि शाहू महाराजांचा राजाभिषेक या ठिकाणी झाला. शिवाजी महाराज ज्या गादीवर बसायची ती गादी इथं आहे, त्या गादीला पण आपण दर्शन घेतलं पाहिजे, नतमस्तक झालं पाहिजे.